नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मुगाचे डोसे. बनवायला अतिशय सोपे आहेत आणि खायला तेवढेच टेस्टी आणि हेल्दी आहेत. तर बनवायला सुरुवात करूया, चला तर मग. तर या ठिकाणी मी हिरवे मूग घेतलेले आहेत. तर हे स्वच्छ धुवून घेऊयात 2 वेळेस आणि 2 वेळेस धुवून घेतल्याच्या नंतर याला 5 ते 6 तासासाठी भिजवत ठेवूयात. भिजल्याच्या नंतर याला रात्री एका कपड्यामध्ये बांधून मोड आणण्यासाठी ठेवून घेऊयात. तर सकाळी पाहू शकता मस्त असे हे मुगाला मोड आलेले आहेत. तर आता ह्या मोड आलेल्या मुगाला आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी ह्यातील अर्धे मूग ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आणि अर्धे आपण नंतर टाकून घेऊयात. 2 बॅचमध्ये हे काढून घेऊयात. तर ह्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून घेऊयात, 3 ते 4 कढीपत्त्याचे पाने टाकून घेऊयात, भरपूर असा लसूण टाकून घेऊयात, एक तुकडा आल्याचा टाकून घेऊयात आणि कोथिंबीर देखील भरपूर टाकूया. तर ह्यातील अर्धी कोथिंबीर आता टाकूया, अर्धी कोथिंबीर नंतर टाकून घेऊयात. आता यामध्ये मी एक छोटी वाटी रवा टाकत आहे. रवा ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. आणि एक चमचा जिरे टाकून घेऊयात, मोठा चमचा. आणि आता हे बारीक मिक्सरला वाटून घेऊयात. मिक्सरमध्ये वाटताना ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने एकदम बारीक असं मी हे वाटून घेतलेलं आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि राहिलेलं मूग देखील वाटून घेऊयात. तर परत त्याच भांड्यामध्ये मी मूग टाकलेले आहेत आणि राहिलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. परत हे मिक्सरला बारीक असं वाटून घेऊयात. आवश्यकतेनुसार पाणी टाकत टाकत मी हे वाटून घेतलेलं आहे. तर सर्व बॅटर मी एका भांड्यामध्ये काढून घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते देखील यामध्ये टाकलेलं आहे. आता ह्यामध्ये मी एक मोठा चमचा तांदळाचं पीठ टाकलं आहे, चवीनुसार मीठ टाकलं, हळद टाकली आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ देखील ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, किंवा रवा नाहीतर तांदळाचं पीठ या दोन्हीपैकी एक टाकलं तरी चालेल. आतापर्यंत या बॅटरमध्ये मी 1 ते 1.5 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. बॅटर छान असं तयार झालेलं आहे. तर आता आपण डोसे तयार करून घेऊयात. तर तव्यावरती 1 ते 1.5 पळी मी बॅटर टाकलेला आहे आणि हे आता डोसा आपण छान पसरवून घेऊयात. हलक्या हाताने छान असा हे डोसा करून घ्यायचा आहे तयार. बघू शकता या पद्धतीने. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. आता साईडने आपण तेल टाकून घेऊयात. तेल टाकल्यामुळे ह्याच्या कडा सुटतील. आता छान कडा सुटलेल्या आहेत. आता हे आपण डोसा पलटवून घेऊयात. वरून देखील मी थोडं थोडं तेल लावलेलं आहे. आता हा डोसा आपण पलटवून घेऊयात. दुसरी बाजू देखील छान अशी भाजून घ्यायची आहे. बघू शकता मस्त जाळीदार असा हा डोसा तयार झालेला आहे. दोन्ही साईड छान भाजू द्यायच्या आहेत, म्हणजे डोसा आपला छान कुरकुरीत होईल. तर बघू शकता मस्त असा हे डोसा तयार झाला आहे. तर आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊयात. पहा मस्त ग्रीन कलरचा आपला हा डोसा तयार झालेला आहे. तर हे प्लेटमध्ये काढून घेते आणि लगेचच दुसरा डोसा तयार करते. तर पाहू शकता त्याच पद्धतीने मी दुसरा डोसा देखील हा तयार करत आहे. तर लहान मोठे आपल्याला ज्या हवे त्या आकाराचे हे डोसे तयार करून घ्यायचे आहेत. पाहू शकता तर हा डोसा देखील मी तयार केलेला आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व डोसे तयार करून घेणार आहे. साईडने तेल टाकून घेऊयात. कडा सुटल्याच्या नंतर हा पलटवून घेऊयात.
हळूवार पद्धतीने हा पलटवून घ्यायचा आहे. मस्त कुरकुरीत हा डोसा तयार होतो. तर हा डोसा देखील आपला मस्त असा भाजलेला आहे. तर हा मी काढून घेते. पाहू शकता छान असा डोसा तयार झालेला आहे कुरकुरीत. तर दोन्ही डोसे मी तयार करून घेतलेत आणि बाकीचे डोसे देखील याच पद्धतीने तयार करून घेते. तर हा डोसा तुम्ही टोमॅटो सॉससोबत किंवा टोमॅटोच्या चटणीसोबत किंवा असा नुसता देखील गरम गरम खायला खूप छान लागतो आणि हेल्दी पण आहे. तर नक्की एकदा मुगाचा डोसा तयार करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.